नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon show मध्ये तुमचं स्वागत. मागच्या दीड महिन्यांपासून युरोपियन महासंघ शेतकऱ्यांच्या आक्रोशानं धगधगतोय. आकारानं छोट्या असलेल्या या युरोपियन देशातील शेतकऱ्यांनी तिथल्या सत्ताधाऱ्यांवर तोंड लपवण्याची वेळ आणली आहे. तसं पाहिलं तर या देशात मूठभर शेतकरी आहेत, पण त्यांच्या आक्रोशानं मात्र जगाचं लक्ष वेधलंय. इटली आणि पोलंडमध्ये शेतकरी आंदोलन पुन्हा भडकलंय. या शेतकरी आंदोलनात काय झालं? शेतकऱ्यांनी तीस दिवस आंदोलनाचा इशारा का दिला? शेतकरी युक्रेनच्या सीमा बंद का करणार आहेत? हीच आहे आजची सर्वात महत्त्वाची बातमी. त्यासोबतच पंजाब हरियाणाच्या सीमेवरील शेतकरी आंदोलनात एका पोलिसाचा मृत्यू कसा झाला? हिमाचल प्रदेश सरकारनं दुधासाठी किमान आधारभूत किमती किती वाढ केली? या बातम्याही पाहू. आजची पहिली बातमी काय आहे? तर बातमी आहे शेतकरी आंदोलनाची. शंभू सीमेवर ड्युटीवर असलेले सब इन्स्पेक्टर हिरालाल यांचा मृत्यू झाला. ते बावन्न वर्षाचे होते. हिरालाल रेल्वे पोलीस खात्यात काम करत होते. ड्युटीवर असताना त्यांची अचानक तब्येत खालावली. त्यानंतर त्यांना अंबालाच्या सरकारी दवाखान्यात भरती करण्यात आलं, परंतु त्यांचा प्राण वाचवण्यात डॉक्टरांना अपयश आलं. या घटनेची माहिती हरियाणा पोलिसांनी एक्सवरून दिली आहे. हरियाणाचे पोलीस महासंचालक शत्रुजीत कपूर यांनी संवेदना व्यक्त केल्या. शनिवारी शेतकरी आंदोलनाचा पाचवा दिवस होता. शेतकरी पंजाब हरियाणाच्या शंभू सीमेवर ठिय्या मांडून आहेत. शुक्रवारी दुपारी पोलीस आणि शेतकऱ्यांमध्ये संघर्ष झाला. पोलिसांनी अश्रुधारा नळकांड्याचा मारा करत शेतकऱ्यांना मागे हटवलं. केंद्रीय मंत्र्यांसोबत चर्चा सुरू आहे. केंद्र सरकारनं मागण्याबद्दल विचार करण्यासाठी वेळ मागितलाय. रविवारी केंद्रीय मंत्री आणि आंदोलक नेत्यांमध्ये बैठकीची चौथी फेरी होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी संयम बाळगावा. आंदोलन संपलेलं नाही, फक्त चर्चा सुरू आहे. रविवारपर्यंत वाट बघू असं आवाहन संयुक्त मजूर मोर्चाचे नेते श्रवण पंढेर यांनी आंदोलक शेतकऱ्यांना केलंय. त्यानंतर शनिवारी शेतकरी शंभू सीमेवर बसून होते. दुसरीकडे भारतीय किसान युनियन उग्रहने भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांच्या घरासमोर आंदोलन करण्याची भूमिका घेतली आहे. पंजाबच्या बर्नाला येथे भाजप नेते केवल सिंग ढिल्लन यांच्या घरासमोर भारतीय किसान युनियननं आंदोलन केलं. आता आजची दुसरी बातमी. दुसरी बातमी आहे कर्नाटक राज्याच्या अर्थसंकल्पाची. शाश्वत शेतीसाठी सरकार प्रामुख्याने प्रयत्न करत आहे, त्यासाठीच कर्नाटका रैथा समृद्धी योजना सुरू केली असं कर्नाटकचे मुख्यमंत्री आणि अर्थमंत्री सिद्धरामय्या म्हणाले. सिद्धरामय्या यांनी गुरुवारी कर्नाटकचा दोन हजार चोवीस पंचवीसचा अर्थसंकल्प सादर केलाय. शेतकऱ्यांना उत्पन्नाची हमी आणि आर्थिक स्थैर्य देण्यासाठी रैथा समृद्धी योजना सुरू केल्याचा दावा मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी केलाय. या योजनेतून कृषी, पशुपालन, फलोत्पादन आणि दुग्ध व्यवसायाला चालना देण्यात येणार आहे. त्यासोबतच कृषी तंत्रज्ञानाबद्दल शेतकऱ्यांमध्ये जागरूकता वाढवून शेतकऱ्यांना साठवणूक आणि मूल्यवर्धनाची सांगड घालण्यात येणार आहे, जेणेकरून शेतकऱ्यांना बाजारपेठा उपलब्ध होतील. या पायाभूत सुविधा विकसित करण्यावर सरकारचा भर असल्याचा दावाही सिद्धराम यांनी केला आहे.
आता तिसरी बातमी, जागतिक डाळ परिषदेची ही बातमी आहे. केंद्र सरकारनं महागाई वाढू नये यासाठी उडीद आणि हरभरा डाळीची आयात वाढवण्यासाठी ब्राझील आणि अर्जेंटिनासोबत काम करत असल्याचं ग्राहक व्यवहार सचिव रोहित कुमार सिंग यांनी जागतिक डाळ परिषदेत बोलताना सांगितलं आहे. सरकारला एकाच पुरवठादार देशांवर अवलंबून राहायचं नाही, त्यामुळं सरकार इतर आयातदार देशांबरोबर काम करत आहे असंही रोहित कुमार सिंग म्हणाले. केंद्र सरकारनं मागच्या वर्षात तीन पूर्णांक एक दशलक्ष टन डाळीची आयात केली. म्यानमार आणि पूर्व आफ्रिका देश भारताच्या डाळ आयात अवलंबित्वाचा फायदा घेत आहेत, त्यामुळं या देशांनी आम्हाला गृहीत धरू नये असा इशाराही रोहित कुमार यांनी दिलाय. खरं तर सरकारनं शेतकऱ्यांच्या पाठीशी धोरणात्मकदृष्ट्या भक्कमपणे उभं राहिल्यास डाळीच्या आयातीसाठी इतर देशांकडे पायघड्या पसरवण्याची वेळ केंद्र सरकारवर येणार नाही. शेतकऱ्यांमध्ये देशाची भूक भागवण्याची क्षमता आहे, पण सरकारच्या शेतकरी विरोधी धोरणांनी डाळ आयात भारताच्या मानगुटीवर बसून घेतलेली आहे. आता आजची चौथी बातमी, नाशिक हिंगोली जिल्ह्यातील बंदची ही बातमी आहे. मराठा आरक्षणासाठी हिंगोली आणि नाशिक जिल्ह्यात मराठा समाजाकडून आंदोलन करण्यात आलं, त्यामुळं वाहतूक ठप्प होती, बस सेवाही बंद करण्यात आली होती. ग्रामीण भागात सध्या विद्यार्थ्यांच्या परीक्षा सुरू आहेत, त्यामुळे सध्या आंदोलन करू नका असं आवाहनही मनोज जरांगे यांनी आंदोलकांना केलं आहे. शुक्रवारी हिंगोली, परभणी, नांदेड जिल्ह्यात रास्ता रोको करण्यात आला होता, तर शनिवारी नाशिक मुंबई महामार्गावर आणि हिंगोली जिल्ह्यात मराठा आंदोलकांनी रास्ता रोको आंदोलन केलं होतं. दरम्यान मनोज जरांगे यांनी उपोषण सुरूच राहील असं सांगितलंय. सगळ्या सोयऱ्यांच्या अध्यादेशाची अंमलबजावणी होईपर्यंत उपोषण सुरूच राहील, वीस तारखेनंतर पुढील आंदोलनाची दिशा ठरवू असंही मनोज जरांगे म्हणाले. आता आजची पाचवी बातमी, बातमी आहे दूध दुधाच्या एम एस पीत वाढ करण्याबाबतची. हिमाचल प्रदेशचे मुख्यमंत्री आणि अर्थमंत्री सुखविंदर सिंग सुखू यांनी गाय आणि म्हशीच्या दूध एम एस पीत म्हणजेच हमीभावात वाढ करण्याची घोषणा केली आहे. गाईच्या दुधासाठी एम एस पी अडतीस वरून पंचेचाळीस रुपये करण्यात आला आहे, तर म्हशीच्या दुधाची एम एस पी अडतीस वरून पंचावन्न रुपये करण्यात आली आहे. ही प्रति लिटरची एम एस पी आहे. हिमाचल प्रदेश राज्य सरकारचा अर्थसंकल्प सुखू यांनी शनिवारी सादर केला. दुधाला किमान आधारभूत किंमत देणारं देशातील पहिलं राज्य हिमाचल प्रदेश आहे असा दावा सुखू यांनी केला आहे. दूध एम एस पीचा शेतकऱ्यांना फायदा होईल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. राज्यातही सातत्यानं दूध दरावरून शेतकरी आंदोलन करतायत. राज्य सरकारनं जाहीर केलेलं पाच रुपये अनुदान राज्य सरकारच्या ढिसाळ नियोजनामुळे शेतकऱ्यांना मिळालं नाही असं राज्यातील शेतकरी सांगतायत. आता आजची सर्वात महत्त्वाची बातमी, युरोपियन महासंघातील Italy, Poland, Germany, France, Spain, Belgium हे देश मागच्या दीड महिन्यांपासून शेतकरी आंदोलनानं धुमसतायत. हजारो शेतकरी ट्रॅक्टर घेऊन रस्त्यावर उतरलेत. युरोपियन महासंघाची कार्यालये बंद करून घोषणा देत आहेत. गुरुवारी पोलंड आणि इटलीत मात्र शेतकरी आंदोलक अधिकच आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं आणि त्यांनी हजारो ट्रॅक्टर घेऊन युरोपियन महासंघाचं मुख्यालय गाठलं. तिथे टायर जाळले, घोषणाबाजी सुद्धा केली आणि कार्यालयावर अंडी फेकली. यापूर्वीही युरोपियन महासंघातील जर्मनी, फ्रान्स, स्पेन या देशांच्या राजधानीत शेतकरी कचरा, शेतीमाल आणि गटारातील घाण टाकून आंदोलन करत होते. त्यात ट्रॅक्टर रस्त्यावर उभे करून वाहतूकही ठप्प करण्यात आली होती. पण दिवसेंदिवस युरोपियन महासंघातील शेतकऱ्यांचं आंदोलन अधिक तीव्र होऊ लागलंय. काही देशात तीस दिवसांचं आंदोलनही पुकारलं गेलंय. पोलंडच्या शेतकऱ्यांनी तर वीस फेब्रुवारीपर्यंत युरोपियन महासंघानं शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य केल्या नाहीत तर युक्रेनच्या सर्व सीमा बंद करू असा इशाराही दिलाय. तुम्हाला हे तर माहिती आहे की या शेतकऱ्यांची दोन प्रमुख मागण्या आहेत. त्यातली पहिली म्हणजे काय, तर युरोपियन हवामान बदलाला रोखण्यासाठी युरोपियन महासंघानं नवीन कायदे आणलेत. दोन हजार पन्नास पर्यंत युरोपियन महासंघानं कार्बन न्यूट्रल व्हायचं ठरवलंय. म्हणजे काय, तर कार्बनचं उत्सर्जन जे आहे ते शून्यावर आणायचं आणि त्यासाठी शेतकऱ्यांच्या इंधनावरचं अनुदान कपात करण्याची भूमिका सुद्धा या युरोपियन युनियननं घेतली आहे. शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की आमचा उत्पादन खर्च वाढतोय आणि उत्पन्न मात्र कमी होतंय, त्यामुळे तिथल्या सत्ताधाऱ्यांनी जी काही भूमिका घेतली आहे तशी भूमिका घेऊ नये, अनुदान कपात करण्यात येऊ नये अशी शेतकऱ्यांची प्रमुख मागणी आहे. दुसरीकडे सरकारनं रशिया आणि युक्रेनच्या संघर्षामुळे युक्रेनमधून स्वस्तात शेतमालाची आयात सुरू केली आहे. त्यामुळे होतंय काय, तर युरोपियन महासंघातील शेतकऱ्यांच्या शेतमालाचे भाव पडतायत आणि अर्थात शेतकऱ्यांमध्ये त्यामुळे अधिकच रोष दिसतोय. युरोपियन महासंघातील काही देशात दोन हजार चोवीसच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून जर्मनी, फ्रान्स, इटली, पोलंडमध्ये धोरणात बदल करण्याचा युरोपियन महासंघ विचार करतोय, पण त्यात फटका बसतोय तो शेतकऱ्यांना. युरोपियन देशात दुष्काळाची परिस्थिती सातत्याने निर्माण होऊ लागली आहे. उत्पादकता कमी झाल्यानं अन्न संकटही या देशांवर घोंगावू शकतं आणि हे सगळं होतंय का, तर हवामान बदलामुळं असं युरोपियन महासंघाच्या नेत्यांचं म्हणणं आहे. पण शेतकऱ्यांनी मात्र सातत्यानं सरकारी नेत्यांचं मन आणि म्हणणं खोडून काढलंय. त्यामुळं आता वाढत जाणाऱ्या शेतकऱ्यांच्या दबावापुढे युरोपियन महासंघ गुडघे टेकणार का, यावर आपलं लक्ष असणारच आहे. तर ही होती आजची सर्वात महत्त्वाची बातमी. या बातमीसोबत, या विश्लेषणासोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवरती शेती आणि शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन येत असतो, बातम्या घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, ते जे बेल आयकॉन दिसतंय त्याच्यावरती क्लिक केलं नसेल तर क्लिक करा, जेणेकरून आमचे प्रत्येक अपडेट तुमच्यापर्यंत सहज पोहोचतील. पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.